नमस्कार, बारामती लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण सध्या चंदननगर या ठिकाणी उभे आहोत. आपल्यासोबत हनुमान ट्रस्ट सेवा ट्रस्टचे जे प्रमुख आहेत ते आपल्यासोबत आहे. त्यांचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
शैलेश बनसोडे. शैलेश बनसोडे माझं नाव.
आज या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त आपण जो कार्यक्रम सालाबादप्रमाणे घेतलेला आहे, तर काय सांगाल, हे किती वर्षाचं जुनं मंदिर काय आहे?
तसं माझ्या लहानपणापासून मी हे मंदिर पाहतोय. पहिले हे मंदिर नगर रोडवरती होतं, नंतर रोड वाइंडिंगमुळे हे मंदिर आपण आतमध्ये शिफ्ट केलं आणि तेव्हापासून हे मंदिर मी जवळपास माझ्या बालपणापासून 40-50 वर्षापासून मी तर पाहतोय हे मंदिर. तसं याला खूप जुना इतिहास असू शकतो, पण हे खूप जुनं मंदिर आहे आणि खाली आल्यापासून इथं जन्मोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव होतो. जवळपास 10 ते 12 हजार लोकांचा इथं भंडारा होतो आणि मोठ्या प्रमाणात मी अख्ख्या गावकीचं मंदिरच आहे. गावकीचं मोठ्या प्रमाणात इथं सहभाग असतो. उत्स्फूर्त नागरिक नागरिक इथं येऊन प्रसाद देतात, प्रसादाचा लाभ घेतात.
की तुम्ही साधारणतः किती वर्षापासून हे साजरे करत आहात?
जवळपास हे मंदिर खाली येऊन जवळपास मला वाटतं जवळ 12 ते 13 वर्ष झाले असतील. 12-13 वर्ष इथं मोठ्या प्रमाणात हनुमान जन्मोत्सव होतोय. पहिलं तिथं फक्त आम्ही वरती जेव्हा नगर रोडला होतं हे मंदिर, तेव्हा तिथं फक्त प्रसाद वाटप व्हायचा. पण इथं खाली आणल्यापासून जेव्हापासून इथं मंदिर खाली आले, तिथं मंदिराला खूप मोठी जागा अशी उपलब्ध आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथं अन्नाचा भंडार सुद्धा मोठा होतो. जवळपास 12 ते 15 हजार लोक इथे जेवून जातात.
या जन्मोत्सवानिमित्त आपण कुठले कुठले उपक्रम साजरे केले?
या आम्ही नेहमी ज्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने रात्रीपासून याचा खूप गोंधळ झाला असतो. हनुमान जन्माचा खूप मोठा उत्सव साजरा होतो. आम्ही नेहमी इथं रक्तदान शिबिर आयोजित करतो, आरोग्य शिबिर आयोजित करतो, ज्याचा नागरिक हे उत्स्फूर्तपणे प्रसाद घेतात आणि त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात लाभ घेतात.
खऱ्या अर्थाने हे सुंदर असे मंदिर भविष्यात त्याचं मोठं मंदिर होण्याचं असं काय तुमचं काय स्वप्न आहे का किंवा तुमच्या मंडळाचं काय?
मध्ये काही टेक्निकल गोष्टीमुळं आमचं हे मंदिर अगदी मोठंच होतं, पण मध्ये काही अडचणी, ज्या रोड वाइंडिंगच्या अडचणी होत्या, ज्या लोकांच्या आजूबाजूच्या लोकांचा जो रस्त्याची समस्या होती, त्याच्यामुळे या मंदिरावरती अतिक्रमण करण्यात आलं. आता एक केस कोर्टामध्ये आहे आणि भविष्यात नक्कीच या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार होईल आणि मोठ्या प्रमाणात हे मंदिराची वास्तू पुन्हा एकदा उभी राहील.
ओके. हे होते आपले मंदिराचे जे ट्रस्टी आहेत ते होते आपल्यासोबत. त्यांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगण्यात आल्या की या मंदिराचा जे सुरुवातीपासनचा कार्यकाळ त्यांनी त्या पद्धतीने मांडला आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि चंदननगर वासियांना प्रसादाचा लाभ हे म्हणजे दरवर्षीप्रमाणे करण्यात येतोय. आणि त्यांचं आत्ता एक सांगण्यात आलं की या मंदिराची काही कोर्ट केस आहे काय का, तर ती पण निकाल लागून हे मोठं मंदिर इथं स्थापन होणार आहे. मी आमच्या बारामती लाईव्हच्या वतीनं तमाम आमच्या बारामतीकरांकडून या हनुमान जयंतीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. मी बारामती लाईव्ह संपादक अमित बगाडे.